नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज रोजी अर्धापूर शहरामध्ये नंगर नरहरी मंगल स्वयंवर मंगल कार्यालय या ठिकाणी शेतकऱ्यांचे कैवारी डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या जयंतीनिमित्त अर्धापूर या ठिकाणी भव्य शिबिराचे आयोजन ठेवण्यात आलेलं आहे.
साहेबांचं आगमन काही क्षणातच या ठिकाणी होणार. त्याचबरोबर लक्षात घ्या, आपल्याला विनंती आहे की आपण प्रत्येकात माजी आमदार चव्हाण, माजी आमदार तपासणीसाठी करून यावी. माता भगिनीसाठी आहे त्यांना चष्मा देतील आणि ज्यांना मोटर होईल.
टर्न करा, टर्न करा, असं जागेवर टर्न.
त्यामुळे आपण या ठिकाणी कुठलंही गडबड न करता आपण हा कार्यक्रमाचा आपल्याला पार पाडायचा आहे. आणि कीर्तन संपल्यानंतर सर्वांना सूचना आहे, या ठिकाणी आपल्या भोजनाची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. कीर्तन संपल्यानंतर आपल्याला व्यासपीठाच्या उजव्या बाजूला एक टेंट आहे बाजूला, तिथे आपल्याला जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तर आपण कीर्तन झाल्यानंतर त्या ठिकाणी जेवल्याशिवाय कुठेही जाऊ नका, ही स्वयंसेवकांची विनंती आहे, सूचना आहे. भारत देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री तथा मराठवाड्याचे भगीरथ विकास पुरुष कैलासवासी डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आजच्या महत्वपूर्ण जनहितकारी शिबिराचं आहे या ठिकाणी यांचा आगमन झालेलं आहे. आचार्यच्या पूर्वसंध्येवर या ठिकाणी रामायण कीर्तनकार ज्यांचा आपण नेहमी एक कीर्तन सोशल मीडियावर पाहतो, आपण भाग्यवान आहोत. अनमोल विचार या ठिकाणी सांप्रदायिक क्षेत्रातील गणमान्य व्यक्ती हरिभक्त पारायण रुपलेताई सवने यांचं दोन तासाचं कीर्तन या ठिकाणी होणार आहे. विचाराची शिदोरी घेऊन आपल्याला कीर्तनाची कीर्तनातून विचाराची शिदोरी.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, पंढरीच्या पांडुरंगा हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला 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 हरी ओम विठ्ठला. बोला पुंडलिक वरदारी विठ्ठला, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
या ठिकाणी सर्व नेता तसेच राष्ट्रवादी काँग्रेस या सर्व सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं या ठिकाणी संयोजन समितीच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. या क्षणाची आपण वाट आतुरतेने सकाळपासून वाट पाहतो. लोकनेते या ठिकाणी आलेला आहे. या राज्याचं एक मोठं नेतृत्व, लोकप्रिय माजी मुख्यमंत्री, लोकनेते खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, या भागाच्या लोकप्रिय माजी आमदार अमिताभ अशोक चव्हाण व या भागाच्या आमदार अशोकराव चव्हाण यांची या ठिकाणी स्वागत संयोजन समितीच्या वतीनं भव्य स्वागत या ठिकाणी होत आहे.
विठ्ठला
उपस्थितांना विनंती आहे की आपण या ठिकाणी व्यासपीठाच्या समोर येऊन सन्मानाला जायचं आहे.
पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला
साहेब आल्यानंतर मोठी गर्दी या ठिकाणी होईल, तत्पूर्वी आपण या ठिकाणी जायचं आहे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
त्याचबरोबर रुपालीताई सवने हरिभक्त पारायण प्रसिद्ध कीर्तनकार यांनाही विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी लोकप्रतिनिधींना या ठिकाणी आगमन होणार आहे. खुर्च्यावर आपल्याला स्थानापन्न व्हायचं आहे आणि खुर्च्या जर आपण बसल्यामुळं सर्व रिकाम्या खुर्च्या नसतील तर आपल्याला या मध्य भागामध्ये एक रस्ता असा छोटासा सोडायचा आहे, कारण आपल्या नेत्यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे आणि आपल्याला बसायचं आहे. कार्यकर्त्यांना विनंती की आपण या मोकळ्या रेषे या मोकळ्या जागेमध्ये एक रस्ता सोडून आपण बसायचा आहे. आजचा हा जन जनहितकारी कार्यक्रम आहे आणि रुग्णांची या ठिकाणी रिकाम्या खाली खाली संयोजक या ठिकाणी स्वयंसेवक स्वयंसेवकांना विनंती आहे की खालच्या खुर्च्या आपल्याला वर घ्यायच्या. बरीचशी मंडळी या ठिकाणी उभी आहे. या ठिकाणी एक मोठा प्रतिसाद या ठिकाणी अर्धापूर शहर व तालुक्यातून या शिबिराला भेटल्यामुळं एक मोठी गर्दी, एक अविस्मरणीय क्षण या ठिकाणी आपल्याला सर्वांना दिसतो आहे. या क्षणाचे आपण साक्षीदार आहात आणि एक चांगलं शिबिर तपासणी केलं त्यांना त्यांचा नंबर मिळावा व चष्मे मिळावे हा एक चांगला उद्देश या ठिकाणी संयोजन समिती करून या ठिकाणी यशस्वी हा कार्यक्रम आहे आणि त्यांचे विचार, त्यांची कृती आपल्याला पाहण्याचा आहे. दुग्ध शर्करा असा योग आहे. त्यामुळे या ठिकाणी
या ठिकाणी पाहुणे.
या ठिकाणी प्रमुख उपस्थित असलेल्या श्रीजयाताई चव्हाण, त्याचबरोबर या भोकर मतदारसंघाच्या माजी आमदार अमिताताई चव्हाण, सर्वच ताई सवणे, सर्वच मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी प्रतिमेचं पूजन होतं. बालाजीरावजी गव्हाणे यांच्या वतीनं शिवसेनेचे सर्वच मान्यवरांच्या हस्ते या शहराचे नगराध्यक्ष छत्रपती सर दानोडे, सर्वच मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी अतिशय सुंदर असा हा नयनरम्य सोहळा
खाली जा, ते महत्वाचं आहे दादा.
स्वागत झाल्यानंतर लगेच या ठिकाणी हरिकीर्तनाला सुरुवात होईल. या ठिकाणी सन्माननीय या कार्यक्रम या ठिकाणी ऐकणार आहोत, ज्यांच्या कीर्तनाचा आपण या ठिकाणी लाभ घेणार आहोत. अशा हरिभक्त पारायण सत्कार या ठिकाणी होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून
या अर्धापूर नगरीमध्ये
आलेले आहेत. या ठिकाणी दीदींच्या वतीनं या ठिकाणी सत्कार झाला. यानंतर डॉक्टर शुभांगी भद्रवार मॅडमना विनंती करा. डॉक्टर सन्माननीय किशोरजी स्वामी भास्कर साहेब आपणास विनंती. देशमुख या सर्वच मान्यवरांचं या लॉयन्स टीमच्या यामधील बदल आपण थांबवलेला आहे.
महाराष्ट्राचे मुख्य दोन वेळेसचे मुख्यमंत्री व केंद्रामध्ये आणि राज्य शासनामध्ये वेगवेगळे मंत्रिपद मध्ये काम केलेले आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या जयंतीनिमित्त आज जमलेल्या आज जे आपण कार्यक्रम ठेवला आहे त्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आपल्या भागाच्या आपल्या नेत्या माजी आमदार आदरणीय भाभीजी, त्याचबरोबर आपल्या भागाचे युवा युवा नेतृत्व आणि आमदार साठी उपस्थित असलेले आपल्या नरेंद्र दादाजी चव्हाण, आमचे तालुका अध्यक्ष लक्ष्मणरावजी इंगोले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयजी लहानकर, माध्यमातून आपल्या भागाचा, आपल्या जिल्ह्याचा, आपल्या महाराष्ट्राचा, त्याचबरोबर देशाचा हा विकास साहेबांनी केलेला आहे. त्याचबरोबर आज आपण बघतो जे आपल्या भागामध्ये जे समृ सुख समृद्धी जी जे आली ती आपल्याला इसापूर धरणाचं पाणी आल्यामुळे आली. तसंच आपल्या मराठवाड्यामधील सर्वात मोठं धरण जायकवाडी, मांजरा झाला, कोयना झालं, हे सर्व धरणं आदरणीय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून झाले आणि त्यामध्ये आपली शेती सुजलाम सुफलाम होऊन हजारो लाखो लोकांचं जीवनमान उंचावलं की त्याचे आपण आज फळं बघत आहोत. त्यांनी त्यांच्या कर्तृत्वातून आणि त्यांच्या कठोर परिश्रमातून आपल्या सर्वांना या भागाला सुजलाम सुफलाम केलं. डोळ्यांची तपासणी होईल, ज्या महिलांना डोळ्यांच्या ऑपरेशनची गरज आहे अशा महिलांचा ऑपरेशन करण्यासाठी तारीख मिळेल, त्या तारखेला आपण सगळ्यांना घेऊन जाऊ आणि त्यांना घरी आणून सोडू. हे कार्यक्रम आम्ही श्रीजयाताईंच्या
श्रद्धेय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या जयंतीनिमित्त.
आगमन झालेलं आहे. सन्माननीय पाहुणे मंडळींना विनंती की या मंचावरती यावं. समवेत उपस्थित असलेले विधान परिषदेचे माजी आमदार अमरनाथजी राजूरकर साहेब, आपणास आपणासही विनंती की या मंचावरती यावं. आलेल्या सर्वच पाहुणे मंडळी.
खूप आभार मानते. तुमच्या बिझी शेड्यूलमधून तुम्ही आलात आणि आमच्या इकडे अर्धापूरच्या लोकांसाठी तुम्ही एक खूप छान कीर्तन करणार आहात. मला अशी अपेक्षा आहे की आमच्या अर्धापूरच्या लोकांचं मन सुद्धा प्रसन्न व्हावं आणि त्यांना सुद्धा शांती प्राप्त भेटावं. मला तुमच्या सगळे ऐकायचे, तुम्हाला समाधान आणून मिळायचं आहे. धन्यवाद.
हा नयनरम्य सोहळा सन्मान सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या सत्कार. या ठिकाणी आम्ही साहेबांना विनंती करतो की या सभागृहाला आपण संबोधित करावं.
आजच्या कार्यक्रमाला आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर महिला आणि पुरुष एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपल्या तालुक्यातील आलेले सर्व प्रमुख अध्यक्ष नरेंद्र चव्हाण, दिगंबर पाटील पांगरीकर, लक्ष्मण इंगोले, संजय लहानकर, गोविंद शिंदे नागेरीकर, छत्रपती कानोडे, मुसद्दी खतीब, बालाजी गव्हाणे, केशवराव इंगोले, किशोर स्वामी, बळवंतराव इंगोले, राजू शेट्टे, मोतीराम पाटील. पण उशीर आपल्याच कामामध्ये मी होतो. आपल्या तिन्ही तालुक्यातल्या पाणी पुरवठा योजनाचं जे काम थोडं रखडलेलं आहे, तहसील ऑफिसमध्ये बसून अजित पवार आणि मी आणि अधिकारी घेऊन बैठक घेतली आणि त्या बैठकीत एक तास बसून त्या सगळ्या योजना आपण मार्गी लावून या ठिकाणी आलो. आपल्याला कल्पना आहे की अप्पर पेनगंगेचं पाणी, प्यायला पाणी आम्हाला ग्रामीण भागामध्ये, तुमच्याकडे तसा विषय अर्धापूरमध्ये कमी आहे, परंतु भोकर तालुक्यामध्ये प्यायच्या पाण्याचा प्रश्न मोठा आहे. आणि तो प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टीने आपली ग्रीडची योजना सातशे कोटी रुपयाची मंजूर आहे. त्याचं काम चालू आहे, पण जरा थंड म्हणजे संथ गतीने चालू आहे, म्हणून ते काम लवकर व्हावं. चाळीस टक्के काम झालंय आता, अजून साठ टक्के काम बाकी आहे, ते काम लवकर व्हावं. आणि ज्या गा-, याही कामाला जवळपास सत्तावीस ते तीस कोटी रुपये अतिरिक्त लागणार आहेत, त्याही कामासंदर्भात मी करत होतो. त्यामुळे मला आनंद आहे की सगळी ही प्रमुख मंडळी आमच्या पैठणच्या सवनीताई या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे कीर्तन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये खूप लोक आदराने ऐकतात आणि चांगले त्या बोलतात, यामध्ये शंकाच नाही आहे. म्हणून त्यांच्या कीर्तनाला ऐकण्याकरता मी सुद्धा या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचं मनपूर्वक मी प्रथम स्वागत करतो आणि मला हेही सांगितलं पाहिजे की आगामी काळामध्ये आपल्या भागात सामाजिक कामं चांगली अधिक व्हावी. रस्ते झाले, पाणी उपलब्ध झालं, गावागावात विकासाची योजना मार्गी लागल्या, पण आगामी काळामध्ये माझ्या महिलांचं आरोग्य, पुरुषांचं आरोग्य, सामाजिक प्रश्न, शिक्षणाचे प्रश्न, हे सगळे प्रश्न मार्गी लागले पाहिजे. गावागावाकडे लक्ष अधिक द्यायची भूमिका आहे आणि ती लक्ष मी तर देतोच आहे, पण माझ्या आता बरोबरीने माझ्या मुलीला मी म्हणले, मग श्रीजाला म्हणून चल माझ्या नंतर तुला सगळं काम पाहावं लागणार आहे. बरोबर आहे की नाही? मान्य आहे तुम्हाला?
त्यामुळे श्रीजयाला मी म्हटलं की तू माझ्याबरोबर ये, ग्रामीण भागातल्या महिलांचे प्रश्न, पुरुषांचे गावागावातले जे विषय आहेत, जी विकासाची कामं गती द्यायची आहे, ती गती द्यायला पुढची पिढी ही आपण तयार करत आहोत. आणि मला खात्री आहे की तुम्ही सर्वांनी साथ दिल्यानंतर माझ्यापेक्षा डबल मेहनतीने चांगलं काम श्रीजया करून दाखवेल, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. मित्र, आज आपण शंकरराव चव्हाण साहेबांची जयंतीच्या निमित्ताने हा कार्यक्रम ठेवलेला आहे. शंकरराव चव्हाण साहेबांचं काम मला तुम्हाला सांगायचं, तुम्हीच मला सांगू शकता की ग्रामीण भागामध्ये जे चित्र हिरवगार दिसते आपल्या भागात, जे हिरवं चित्र आपल्याला दिसतंय, ते काम करण्याकरता शंकरराव चव्हाण साहेबांना किती संघर्ष करावा लागला ते कदाचित नवीन पोरांना माहीत नसेल, अठरा ते तीस वयोगटातल्या पोरांना माहीत नसेल, पण ह्याची माहिती जी जुनी माणसं बसली आहेत ना इकडं समोर, त्यांना विचारा की त्या काळामध्ये काय करावं लागलं की अप्पर पेनगंगेचं पाणी आपल्या परिसरामध्ये आणण्याकरता काय काय करावं लागलं. विदर्भातलं पाणी आहे, अप्पर पेनगंगेचं पाणी गोंदियातून विदर्भातून इकडं आलं आणि इकडे आल्यानंतर आपल्या अर्धापूर मुदखेड या भागामध्ये जी काही शेती आज सुजलाम सुफलाम झालेली आहे ती इतिहास जमा झालेली गोष्ट आहे. आपण पाहिलं की त्याची सुबत्ता, त्याचा फायदा आज ग्रामीण भागामध्ये म्हणजे काहीच नव्हतं तिथे आज शेती आहे. घराघरात आज पहिल्यापेक्षा एक मोटरसायकल होती तर दोन झाल्या, एक कार जिकडे होती तिथे दोन झाल्या, झाल्या की नाही? बरोबर आहे की चुकतंय? मला काही तू सांगलं तुझं पहिल्यापेक्षा आहे की नाही? आणि मग काही म्हणतील ना शंकरराव चव्हाणांनी काय केलं, अशोक चव्हाणांनी काय केलं, हिरो सारखा चष्मा घातल्यावर सर्व होतं का? असं होत नसते. वीस वर्ष घासावं लागतं तुम्हाला, वीस तीस वर्ष घासावा. त्यावेळेस हे सगळं लोकांनी अधिक करता यावं ही माझी प्रामाणिक भूमिका आहे. आणि लोकांना नेहमी सांगतो की जे मी बोलतोय ते करून दाखवलंय. असं नाही मी एखादी गोष्ट बोलतो आणि खोटं असं करत असतो, खोटं बोलायची सवय नाही मला. जे काही बोलतो ते करून दाखवतो. ही प्रचिती माझ्या भागातल्या लोकांना. आता शंभर टक्के लोक सगळ्या गोष्टी काही देव सुद्धा देवाला सुद्धा आपण देवाच्या पाया पडतो, आपण देव आपल्याला पावला पाहिजे प्रयत्न करतो, तरी देव ऐकतो, तरी देव ऐकत नाही आपला. आपला आपली महायुतीचं सरकार, महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून ही योजना आपल्याकडे आणली. त्या ठिकाणी अजित पवार आपले उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, या सगळ्यांनी मिळून ही योजना आज राज्यामध्ये सुरू केलेली आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना, एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना पंधराशे रुपयाची मदत दर महिन्याला पंधराशे रुपये.
महिला टाळ्या मारत नाही म्हणून तुम्हाला खात्री आहे ना? पंधरा एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना पंधराशे रुपयाची मदत, जेणेकरून महिलांना आपलं आरोग्य, पोषणाची काळजी घेता येईल, कुटुंबाला मदत करता येईल. आणि नवऱ्याने पैसे दिले नाही तर बरणीमधले पैसे परत काढू शकतो तुम्ही. त्यामुळे पंधराशे रुपये महिन्याला देण्याची योजना ही सरकारने सुरू केली आहे. मला विनंती एवढीच करायची आहे, गावोगावी अंगणवाडी किंवा तिकडे काहीतरी व्यवस्था झाली तहसीलला आहे सगळीकडे फॉर्म भरा, फॉर्म भरा. एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांनी ते फॉर्म भरून तुम्ही जमा करा आणि म्हणजे तुमची ही योजना तुम्हाला लागू होऊन तर ऑनलाईन भरायचं. तुम्हाला फॉर्म भरायला एक एक पैसा नाही. एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या महिला मुलींना मोफत शिक्षण, इंजिनिअरिंग, वास्तुशास्त्र, औषधी निर्माणशास्त्र, वैद्यकीय, कृषी विषयक सर्व व्यावसायिक पदवी पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी आठ लाखापर्यंत ज्याचं उत्पन्न आहे अशा व्यक्तीला, म्हणजे ओबीसी असतील, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असतील, मुलींना शिक्षण व कौशल शुल्कामध्ये शंभर टक्के सवलत, एक एक पैसा तुम्हाला खर्च होणार नाही. आणि याच्यावर मोफत तुम्हाला मिळणार आहे. खर्च हिशोब काढला सगळ्यांनी, हिशोब काढला की नाही? तीन गॅस फुकट, पंधराशे रुपये महिन्याला, शिक्षणाला मोफत. एवढा खर्च ज्यावेळेस सरकार करतंय, आपल्या सर्वांना एवढं सांगायचं, एवढंच नाही. या किशोर देशमुख, आमचे देशमुख साहेब आले, यामुळे धर्मराज देशमुख, किशोरभाई देशमुख स्वागत आहे. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, दरवर्षी दहा लाख तरुणांना आणि तरुणींना प्रत्यक्ष कामामध्ये प्रशिक्षण देण्यासाठी आलेल्या आहेत. सामान्य माणसाला याचा फायदा व्हावा, गोरगरीब माणसाला याचा फायदा व्हावा आणि आगामी काळामध्ये हा अर्धापूर तालुका एक संघ राहिला पाहिजे, एका विचाराने राहिला पाहिजे. आणि माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे, आता इलेक्शन आहे, निवडणूक आहे, कोणी येईल काही सांगेल, रोज चालू काही सांगेल, जर दहा लोकांनी दहा सांगायचं आणि आपलं डोकं खराब करायचं, हा कार्यक्रम जो चालतो आपल्याकडे, एवढं काम कशाला करायचं? मग हे सगळं जे काम करायचं मग करायचं काय, कशाला करायचं? तर तुमचा विश्वासच नसेल तुमच्या नेत्यावर तर मग काम कशाला करायचं? माझं म्हणणं एवढंच आहे, हा खाली पडणारा शब्द नाही. जे मी सांगितलं ते शंभर टक्के करणारा मी माणूस आहे.
नाही तर मग आयत्या बिळावर नागोबा भरपूर बसले हल्ली, सगळं रेडीमेड आहे. चला मित्र, आयत्या बिळावरची मंडळी कामाची नाही. सांभाळण्याची ताकद पाहिजे, क्षमता पाहिजे, समज पाहिजे आणि मुंबई दिल्लीला ज्याचं फोनवर काम होऊ शकतो असा नेता पाहिजे, ते लक्षात ठेवा. आता बऱ्याच लोकांना समजायला फार वेळ लागणार आता, मुंबई काय दिल्ली काय, जाऊ द्या, सोडून द्या. त्यामुळे अधिक वेळ मित्र मी घेत नाही. शंकरराव चव्हाण साहेबांचं आम्हा सर्वांना आठवण आहे, त्यांचं नेतृत्व अजरामर होऊन गेलेलं आहे आणि त्यांचा जो काळ आहे कदाचित अठरा ते तीस वयातल्या मुलांना, जुन्या माणसांना सांगायची गरज आहे, बाबा आपलं ते बरं दिसतंय ना, शंकरराव चव्हाण करून गेले म्हणून बरं दिसतंय, एवढं जरी सांगितलं तरी पुष्कळ आहे. काही नाही, काय मागायचं आम्हाला? काय पैसे मागायचे, काय हप्ता मागायचा, काय कमिशन मागायचंय, काय एक कप चहा पण नाही मागायचा. आमचं म्हणून एवढंच आहे, जे चांगलं झालं ते टिकवा, जे चांगलं झालं ते टिकवा आणि आगामी काळामध्ये भरपूर ताकदीनिशी आपण एकजुटीने काम करूया, एवढ्या या निमित्ताने आपल्याला सांगतो. आमच्या या ठिकाणी रुपालीताईचं स्वागत करतो, मंचावरील सर्व नेते मंडळींचं या ठिकाणी स्वागत करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बालाजीरावजी गमाणे साहेब, आपणास विनंती आहे की आपण सन्माननीय धर्मराज देशमुख साहेबांचा यथोचित मान सन्मान. खालचं सभागृह पूर्णपणे भरलेलं आहे, इथेच बसण्याची व्यवस्था आहे, खाली बसण्याची व्यवस्था नाहीये, इथेच बसण्याची व्यवस्था आहे. अवघ्या डॉक्टर लक्ष्मणराव इंगोले, भारतीय जनता पार्टी. छत्रपती कानोळे सर, आपणास विनंती की आपण माजी सभापती अर्धापूर पंचायत समितीचे.
आरोग्य तपासणी.
या शिबिरामध्ये दिले जाणार आहे. चोवीस तारखेला सगळ्यांना.
कृष्ण हरी.